राज्य सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची योजना जाहीर केली, तर दुसरीकडे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचे काम सुरू आहे, असा आरोप करत बुधवारी एकोणतीस जानेवारीला रायगड जिल्ह्यातील पेण रामवाडीमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटानं चक्काजाम आंदोलन केले. पेणमध्ये शिवसैनिक रस्त्यावरती उतरले होते. पेण रामवाडी विभागीय कार्यालयासमोर आंदोलन एसटी भाडेवाढी विरोधात ठाकरे पक्ष आक्रमक झालाय आणि ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पेण शहरातील विभागीय मध्यवर्ती बस स्थानकासमोर चक्काजाम केलंय. एकीकडे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जातात, तर दुसरीकडे एसटी बसची भाडेवाढ करून सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावण्याचं काम हे सरकार करतंय, असा आरोप या शिवसैनिकांनी केलाय. रायगड जिल्ह्यातील एकूण पाच तालुक्यात हे आंदोलन करण्यात आलंय. पंधरा टक्क्यांची भाडेवाढ केली. राज्य सरकारने राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसचे पंधरा टक्के भाडेवाढ केल्यामुळे आता प्रवाशांसोबत राजकीय पक्षसुद्धा आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. पेण परिवहन मध्यवर्ती बस स्थानकासमोर एसटी बस अडवत ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांनी चक्काजाम आंदोलन केले. यावेळी काही काळ बस सुद्धा शिवसैनिकांनी रोखून धरलेल्या होत्या. तात्काळ भाडेवाढ रद्द रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी शिवसैनिकांनी रायगड एसटी विभागीय नियंत्रक दीपक घोडे यांना निवेदन देऊन सुनावलंय. एसटी दरवाढीच्या विरोधात महाराष्ट्रात शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक होतोय आणि रस्त्यावरती उतरलाय. यावेळी शिवसेना नेते Prasad Bhoir, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, पिंट्या ठाकूर, नरेश गावंड, समीर म्हात्रे, जगदीश ठाकूर, दीपश्री पोटफोडे, राकेश मोकल, योगेश पाटील, अच्युत पाटील, मेघना चव्हाण, वैशाली समेळ, दर्शना जवळे, महानंदा तांडेल, वसंत म्हात्रे, हिराजी चौगले आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी व सर्वसामान्य गोरगरिबांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिला वर्गांसाठी, छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी, आदिवासी बांधवांसाठी हक्काचं वाहतुकीचं साधन असलेलं राज्य परिवहन मंडळाची एस टी बस वाढीची जी भरमसाठ भाडेवाढ या महाविस्कळीत असलेल्या अशा महायुती सरकारने केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही चक्का जाम करतोय. याचा उद्देश एवढाच आहे की सरकारला आम्ही याची जाणीव करून देतोय की तुमचा हा जो पॅटर्न चालू आहे, तुम्ही ज्या प्रकारे पहिले मुख्यमंत्री पदाचा वाद घातला, त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन करताना महिनाभर घातलात, त्यानंतर आता पालकमंत्र्याचा वाद घातलात, हे आम्हाला न कळण्या एवढं महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाहीये. तुम्ही निवडणुकीपुरता ज्या काही प्रलोभन जनतेला दाखवलीत, लाडकी बहीण लाडके भाऊच्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्यांच्या खिशामध्ये दोन पैसे टाकण्याचा प्रयत्न केलात आणि मग त्याद्वारा आपल्या राज्याच्या तिजोरीचा जो खडखडाट झालाय तो आता कुठेतरी लपवण्यासाठी म्हणून या, या गोष्टी तुमच्या चालू आहेत. आणि मग ही आता तिजोरी भरण्यासाठी पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम या सरकारने चालू केलंय आणि ही सुरुवात आहे.
एसटीची भाडेवाढ ही सुरुवात आहे. अजून जीवनावश्यक वस्तूंच्या गॅस सिलेंडरचे भाववाढ अशीच होत जाणार आहे. जे कडधान्याचे भाव आहेत ते गगनाला भिडणार आहेत. हा एक पॅटर्न या सरकारने चालू केला आहे आणि त्याची आम्हाला पूर्णतः जाणीव आहे. आणि म्हणूनच आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना इशारा देण्यासाठी की तुमच्या ह्या ज्या चाली आहेत त्या आम्हाला चांगल्या कळतात आणि हा इशारा देण्यासाठी म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.